राज्यभरामध्ये सत्तर ठिकाणी बिनविरोध निवडणूक झाल्यामुळे आता हा विषय प्रचंड तापला आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये निवडणूक आयोगाने चौकशी करण्याचं आश्वासनही दिलं आहे. या निर्णयाच्या विरुद्ध महाराष्ट्र नवनिर्माण सेना आता हायकोर्टामध्ये जाऊन दाद मागत आहे. आपल्याला समजून घ्यायचं आहे की या सत्तर ठिकाणच्या उमेदवारांचं आता नेमकं काय होणार. या निर्णयाला कोर्टाच्या आधीच निवडणूक आयोग या निकालाला स्थगिती देऊ शकतो का? स्थगिती दिल्यानंतर साधारणपणे या सगळ्या उमेदवारांची कायदेशीर पातळीवर काय अडचण होणार आहे आणि जर या सत्तरच्या सत्तर ठिकाणी पुन्हा निवडणुका घ्याव्या लागल्या तर या सगळ्या प्रकरणाला दोषी कोणाला ठरवायचं? सर्वात महत्त्वाचा विषय असा आहे की ज्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी ही निवडणूक बिनविरोध ठरवली त्या अधिकाऱ्यांवर काही कारवाई होऊ शकते का? हे चारही मुद्दे आपल्याला आत्ता या व्हिडिओमध्ये समजून घ्यायचं आहे. नमस्कार, मी संजय वरकड, आपण पाहतात News Yatra. आज आपण चर्चा करणार आहोत राज्यभरामध्ये सत्तर ठिकाणी ज्या बिनविरोध निवडणुका झाल्या आहेत आणि त्यातून जो वाद निर्माण झाला आहे त्या वादाची एक राजकीय बाजू आहे, तशीच दुसरी एक कायदेशीर सुद्धा बाजू आहे. कायदेशीर बाजू तर आपण समजून घेणारच आहोत, पण आधी राजकीय बाजूमध्ये जे आरोप प्रत्यारोप होत आहेत त्याकडे आपण आधी लक्ष घालूयात. सर्वात महत्त्वाचा यामध्ये आरोप झालेला आहे तो म्हणजे अनेक उमेदवारांना दबावापोटी उमेदवारी मागे घ्यावी लागली आणि त्यामुळे या निवडणुका बिनविरोध झालेल्या आहे. अनेक ठिकाणी पैशाचा वारेमाप वापर झालेला आहे आणि ज्या पद्धतीने पन्नास खोके एकदम ओके हा नारा चर्चेला आला होता राजकारणामध्ये, तो ते लोन आता नगरपालिका आणि महानगरपालिकांच्या निवडणुकापर्यंत पोहोचलेले आहे आणि अनेक ठिकाणी खोके देऊन या उमेदवारांच्या माघारीसाठी आमिष दाखवण्यात आलं असं सुद्धा आरोप केला जात आहे. म्हणजे एक द दडपशाही आहे, दुसरीकडं पैशाचा गैरवापर आहे आणि तिसऱ्या बाजूने या सगळ्या उमेदवारांच्या एक माघारीसाठी राजकीय पातळीवर सुद्धा वरिष्ठ पातळीवरून खूप मोठे प्रयत्न झालेले आहेत आणि बंडखोर उमेदवारांना शांत करण्यासाठी वेगवेगळे आमिष राजकीय पक्षांनी सुद्धा दाखवलेली आहे. एकूणच काय तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या या निवडणुकांमध्ये राज्याचे मोठमोठे नेते सुद्धा सहभागी आहेत असं एकूण एकंदरीत चित्र आहे. आपण बिनविरोध निवडणुकीच्या संदर्भामध्ये जेव्हा चर्चा करतो आहोत तेव्हा अर्थातच सोलापूर जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या शहर प्रमुखाचा जो खून झालेला आहे त्याचा सुद्धा आपल्याला विचार करावा लागेल आहे. या सगळ्या घटनेनंतर अमित ठाकरे यांनी जाऊन भेट घेतली या कुटुंबाची आणि त्यांनी मुख्यमंत्र्यांची सुद्धा भेट घेऊन या प्रकरणामधील आरोपींवर कारवाई करावी अशी मागणी केली. सध्या अकरा आरोपींना अटक झालेली आहे, मात्र यामधले जे राजकीय वरदहस्त आहेत ते अजूनही नामानिराळे आहेत असा मनसेचा आरोप आहे. दुसऱ्या बाजूने ज्या बिनविरोध निवडणुका होत आहेत त्यातले अनेक उमेदवार हे एकनाथ शिंदे यांच्या घरी मा माघार घेण्यापूर्वी गेले होते, अशी व्हिडिओसुद्धा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आणि शिवसेनेचे संजय राऊत यांनी जारी केले आहेत. त्यामुळे एकूणच हे प्रकरण आता खूप चिघळलेलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्रफडणवीस मात्र या सगळ्या प्रकरणामध्ये जी प्रतिक्रिया देत आहेत ती अत्यंत संतापजनक आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की पूर्वी वोट चोरीचा मुद्दा आणि ई व्ही एम मशीनचा मुद्दा लावणारे विरोधक आता बिनविरोध निवडणुकीचा विषय लावून धरत आहेत. खरं म्हणजे बिनविरोध निवडणूक ही लोकशाहीसाठी मारक आहे का पूरक आहे याविषयी आपल्याला चर्चा करताना दोन बाजू संभ्रमावस्थेत घेऊन जातात, कारण त्याची काही उदाहरणं आपण आधी समजून घेणार आहोत. एकतर या सत्तर ठिकाणी ज्या बिनविरोध निवडणुका झालेल्या आहेत या नगर महानगरपालिकेच्या अत्यंत महत्त्वाच्या ठिकाणी झालेल्या आहेत. महानगरपालिकेमध्ये मुंबईच्या विशेषतः मुंबई महापालिका असेल तिथला एक नगरसेवक म्हणजे एका आमदारापेक्षा तो मोठा असतो किंवा त्याच्या बरोबरीचा असतो असं मानलं जातं. कल्याण डोंबिवली असेल, सोलापूर असेल, नाशिक, जळगाव या सगळ्या ठिकाणी महानगरपालिकेमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक गैरव्यवहार होतात, आर्थिक देवाणघेवाण होते. त्यामुळं राजकीयदृष्ट्या जितक्या या निवडणुका महत्त्वाच्या आहेत तेवढ्याच आर्थिकदृष्ट्या सुद्धा त्या तितक्याच महत्त्वाच्या आहेत. त्यामुळं या सगळ्या प्रकरणामागे पैशाचा एक मोठा आरोप केला जातो आहे, तो अत्यंत घातक आहे. आणि दुसऱ्या बाजूने दबाव दबावापोटी महत्त्वाचे उमेदवार पैशाच्या आमिषाला बळी पडून माघार घेत असतील तर जे छोटे उमेदवार आहेत त्यांना धमक्या देण्यात आल्याचं सुद्धा खूप मोठी चर्चा राज्यभरामध्ये सुरू आहे. बिनविरोध सत्तरपैकी जे बिनविरोध निवडून आले त्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे चौवेचाळीस आणि एकनाथ शिंदेच्या पक्षाचे बावीस आहेत, म्हणजे सहासष्टपेक्षा जास्त नगरसेवक जे आहेत ते दोन सत्ताधारी पक्षांचे आहेत. याकडे सर्व सर्वांनी लक्ष वेधलं आहे. आपण आता राजकीय दृष्टीने जी चर्चा करायची ती थांबवून यामध्ये कायदेशीर गोष्टी काय काय घडू शकतात त्यावर थोडासा विचार करूयात. कायदेशीर बाजूमध्ये नोटाचा अधिकार हा मतदारांना असतो आणि त्यामुळे त्याला एखादा उमेदवार नको असेल तर त्याला नाकारण्याचा सुद्धा अधिकार असतो. त्यामुळं एक जरी उमेदवार रिंगणात असला तरी त्याला नाकारण्यासाठी काही मतदारांना मतदान करायचं असेल किंवा काही लोकांना त्याच्या बाजूने मतदान करायचं असेल तर मतदान प्रक्रिया राबवली गेली पाहिजे असा कायदा सांगतो, नियम सांगतो. प्रत्यक्षात निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी या निवडणुका बिनविरोध ठरवलेल्या आहेत. आता अशा परिस्थितीमध्ये न्यायालय काय निर्णय देईल आणि निवडणूक आयोग काय भूमिका येईल या दोन्ही गोष्टीकडे प्रचंड लक्ष लागलेलं आहे. एकतर निवडणूक आयोगाने नोटाचा पर्याय असताना एखादा उमेदवार असताना सुद्धा अशा पद्धतीने बिनविरोध निवडणूक देण्याचा निर्णय का घेतला हा खूप मोठा प्रश्न आहे. अर्थात आता हा निर्णय निवडणूक आयोगाने पहिल्यांदा घेतला का तर अजिबात नाही. याआधी आपण बघितलं असेल की अंदर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये खूप मोठा गाजावाजा झाला आणि ती निवडणूक सुद्धा बिनविरोध ठरलेली आहे. या निवडणुकीमध्ये बाळराजे पाटील यांनी बिनविरोध निवडणूक झाल्यानंतर ज्या पद्धतीने जल्लोष केला आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांना ज्या पद्धतीने त्यांनी चॅलेंज केलं, खुलं आव्हान केलं, ते सुद्धा सर्व महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे. हे झालं एक उदाहरण, जे ताजं उदाहरण होतं ते आपण सांगितलं. परंतु आपल्याकडे अशी काही उदाहरणं आहेत की कोकणामध्ये एक गाव आहे की जिथं सदोतीस वर्षापासून ग्रामपंचायत बिनविरोध निवडून येते, तिचं नाव नारायणगाव.
याशिवाय खालापूर नावाचं एक गाव आहे नाशिक जिल्ह्यामध्ये, तिथं सुद्धा पन्नास वर्षापासून निवडणूक होत नाही. असे अनेक चार पाच गावं तरी महाराष्ट्रामध्ये आहे की ग्रामपंचायतीच्या निवडणुका तिथं वर्षानुवर्ष या बिनविरोध केल्या जात आहेत. अर्थात नोटाचा अधिकार मतदारांना आल्याच्या आधी सुद्धा तिथं या सगळ्या निवडणुका बिनविरोध होत होत्या आणि तो कायदा आल्यानंतर सुद्धा त्या निवडणुका बिनविरोध झालेला आहे. त्यामुळं प्रश्न हा येतो की ह्या सत्तर ठिकाणी आता ज्या बिनविरोध निवडणुका झालेल्या आहेत त्याही आधी काही ठिकाणी बिनविरोध निवडणुका झालेल्या आहेत. विशेषतः आता आपण काही आमदारांची नावे घेणार आहोत. पारनेरचे आमदार निलेश लंके यांनी कोरोनाच्या काळामध्ये बिनविरोध निवडून आलेल्या नगर ग्रामपंचायतींना एकवीस एकवीस लाख पंचवीस पंचवीस लाख रुपये निधी देण्याची घोषणा केली होती आणि नगर जिल्ह्यामध्ये त्यावेळी तीसहून जास्त ग्रामपंचायती या बिनविरोध निवडून आल्या होत्या. याशिवाय बदनापूरचे आमदार नारायण कुचे सुद्धा यांनी सुद्धा अशाच पद्धतीने ग्रामपंचायती बिनविरोध निवडून आणण्यासाठी आपला विकास निधी देण्याचं आश्वासन दिलं होतं. त्यांनी एकवीस लाखाचा निधी जाहीर केला होता. या यादीमध्ये मग आणखीन आमदारांची भर पडली. परभणी जिल्ह्यामधल्या चारही आमदारांनी त्यांच्या जिल्ह्यामध्ये बिनविरोध निवडणूक आणण्यास आणण्यासाठी निधी देण्याची घोषणा केली होती. आमदार संजय शिंदे, आमदार शेट्टी या यांच्याशिवाय अनेक आमदारांनी अशा पद्धतीच्या घोषणा केल्या आणि ग्रामपंचायतीच्या निवडणुका या बिनविरोध करून घडवून आणलेल्या आहेत. त्यामुळं आता या सत्तर नगरसेवकांच्या निवडीच्या आधी सुद्धा अनेक नगर अनेक ग्रामपंचायती सुद्धा बिनविरोध निवडून आलेले आहेत हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यावेळी कुणीच आवाज उठवला नव्हता आणि त्याचंच प परिपाठ असं झालेलं आहे की पुढच्या निवडणुकामध्ये मग नगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये तुरळक ठिकाणी काही नगरसेवक निवडून आले बिनविरोध आणि एक नगरपालिका अंदरची जी गाजली महाराष्ट्रामध्ये ती सुद्धा बिनविरोध निवडून आली. आणि आता महानगरपालिकेमध्ये आपण सत्तर ठिकाणी नगरसेवक बिनविरोध निवडून आल्यानंतर आणि मतदानाला काही दिवस तोंडावर असताना विरोधकांनी हा विषय उचलून धरलेला आहे. खरं तर हा विषय आधीच का कोणी उचलून धरला नाही, आज जरी प्रश्न असला तरी आता उचलू नये असाही त्याचा अर्थ होत नाही. या सोलापूरमधल्या एका ठिकाणी एका शहर प्रमुखाचा खून झालेला आहे, परंतु लोकशाहीचा सत्तर ठिकाणी खून झालेला आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्याच्याही आधी विकास निधीच्या नावाखाली का असत नाही, ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा अशा पद्धतीचा लोकशाहीचा खून झालेला आहे. एकीकडे आपण बिनविरोध निवडणूक लढ आणणाऱ्या लोकांना आदर्श गाव म्हणून उल्लेख करायचा आणि नगरपालिकांमध्ये महानगरपालिकांमध्ये मात्र तिथं पैशाचा वापर झाला, दबावाचा वापर झाला असा आरोप करायचा, हे सुद्धा दुटप्पी धोरण आहे. त्यामुळे आपल्याला एकतर काहीतरी ठरवावं लागेल की नगरपालिकांच्या सारखंच महानगरपालिकांसारखंच ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा निवडणूक प्रक्रिया राबवली गेली पाहिजे की नाही हा विचार करण्याची गरज आहे. एका गावामध्ये चार पाच पक्षाचे गट असतात, गावामध्ये राजकीय वाद होतो आणि त्यातून गावामध्ये वितुष्ट निर्माण होतं. या सगळ्या गोष्टी जरी खऱ्या असल्या तरीसुद्धा ग्रामपंचायतीमध्ये निवडणूक लढवून, पंचायत समितीमध्ये, जिल्हा परिषदांमध्ये निवडणूक लढवून राज्याच्या राजकारणामध्ये मोठं राजकीय नेतृत्व उदया उदयाला आलेली खूप मोठी यादी आहे. त्यांची यादी आपण याचं वाचत बसलो तर एक तासभर सुद्धा आपल्याला पुरणार नाही. त्यामुळं निवडणूक प्रक्रिया राबवायची तर मग ती ग्रामपंचायतीपासून सुद्धा राबवली पाहिजे, हा सुद्धा विचार आता करण्याची वेळ आलेली आहे. आता मुद्दा असा आहे की ग्रामपंचायतीच्या निवडणुका होऊन बरेच दिवस होऊन गेलेले आहेत, त्याला कायदेशीर पातळीवर आव्हान देण्याची जी मुदत असते ती टळून गेलेली आहे. आता सत्तर ठिकाणी ज्या हा पेच निर्माण झालेला आहे, या सत्तर ठिकाणी जर आत्ताच लगाम लावला तर लोकशाहीचं पुढं भलं बुरं जे काही आहे ते थोड्या तिथं काहीतरी सकारात्मक अशी चित्र निर्माण होऊ शकतं. त्यामुळं या सत्तर ठिकाणी निवडणूक आयोगाला घेरायला घेरलंच पाहिजे, कायदेशीर पातळीवर घेरलं पाहिजे. संबंधित निवडणूक अधिकारी जे आहेत त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. विशेषतः आपण जेव्हा माघार या बिनविरोध निवडून आलेल्या उमेदवाराविषयी बोलतो त्यावेळी आपण माघार घेतलेल्या उमेदवारांच्या बाबतीमध्ये सुद्धा बोलायलाच पाहिजे. ज्यावेळी तुम्ही लोकशाहीमध्ये उमेदवारी अर्ज दाखल करता आणि तोही राजकीय पक्षाकडनं दाखल करतात, राजकीय पक्षाचं चिन्ह तुम्हाला मिळणार असतं, अशा ठिकाणी सुद्धा आपण उमेदवारी अर्ज मागे घेता, याचा अर्थ तुम्ही सुद्धा लोकशाहीच्या मारेकरी आहात, तुम्ही सुद्धा त्या खुनामध्ये तितके सहभागी आहात. त्यामुळं ज्यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतलेले आहेत अशांवर सुद्धा काय कारवाई करता येऊ शकते, अशांच्या बाबतीत सुद्धा काही कायदा करता येईल का, अशांच्या बाबतीत सुद्धा काही नियम करता येतील का? अनेक जण फक्त पैसे मिळतील व आपल्याला म्हणून सुद्धा उमेदवारी अर्ज दाखल करतात, त्यांना सुद्धा लगाम लावण्याची गरज निर्माण झालेली आहे. भले ते राजकीय पक्षाचे लोक नसतील परंतु बंडखोर असतात, राजकीय पक्षांचे अपक्ष उमेदवार असतात आणि कोणीतरी आपल्याला समजावून सांगेल आणि आपल्याला त्याबद्दल काही भेट देईल अशा आशेने सुद्धा निवडणुकीच्या मैदानामध्ये उतरणाऱ्यांवर लगाम लावण्याची आता वेळ आलेली आहे. त्यामुळं एकूणच या सत्तर बिनविरोध जागांचा काय निकाल लागतो, आपण तीन पातळीवर याचा विचार करू जातात. आता एक निवडणूक आयोग या सगळ्या निकालाला स्थगिती देऊ शकतो. दुसरं हायकोर्टामध्ये सुद्धा या निवडीला आव्हान दिलेलं आहे, तिथं जर सकृत दर्शनी आणि विशेषतः एक जी कायदेशीर याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट आपण विसरलो ती म्हणजे या मतदारसंघातील मतदारांनी जर दाद मागितली तर त्याचा काहीतरी निर्णय येऊ शकतो. समजा छत्रपती संभाजीनगर महापालिकेमधल्या उमेदवाराच्या संदर्भामध्ये काही प्रॉब्लेम असेल आणि तिथं जर मला मतदान करायचं असेल, तिथली निवडणूक जर मतदार बिनविरोध होत असेल आणि मी स्वतः त्या मतदार यादीत असेल तर जास्त फरक पडू शकतो, असं माझं एक आकलन आहे. अर्थात यामध्ये कायदेशीर तज्ज्ञसुद्धा चर्चा करू शकतात, पण त्या त्या ठिकाणच्या स्थानिक नागरिकांनी सुद्धा यामध्ये याचिका करतं झालं पाहिजे. कुणीतरी दुसराच याचिका करतो आहोत आहे असं जर झालं तर कदाचित तर कदाचित म्हणजे मी आला असं पूर्ण गॅरंटी नाही, पण एक मुद्दा हा चर्चेला जात जातो आहे, ज्या वार्डात निवडणुका झालेल्या आहेत बिनविरोध त्या वार्डातील काही जणांनी तिथं आक्षेप घ्या घेणं गरजेचं आहे, कारण त्यांना तो नोटाचा अधिकार जो आहे तो बजावण्याचा अधिकार त्यांना आहे, आपल्याला इकडे बसून नाही येतो. त्यामुळं त्यांनी सुद्धा तो अधिकार बजावण्यासाठी स्वतः पुढाकार घेतला तर इथं मध्ये भले तो एक का मतदार असे ना, लोकशाहीला त्याचा विचार करावा लागणार आहे. त्यामुळं या सगळ्या निवडणुकांमध्ये आपण जसं म्हटलं तसं लोकशाहीचा सत्तर ठिकाणी खून झालेला आहे. किमान सत्तर जणांनी पुढे येऊन आपापल्या भागात या निवडणुका झाल्या पाहिजे अशी मागणी करावी आणि आम्हाला नोटाचा का होत नाही मतदान करण्याचा अधिकार मिळावा अशी जर मागणी झाली तर निवडणूक आयोग आणि राज हायकोर्टासमोर कुठलाही पर्याय उरणार नाही. हे साधं सुधं आकलन आहे. असं घडतं का यावर आपलं लक्ष असणार आहे. काय घडतं हे आपण लोकांपर्यंत पोहोचवणार आहोत. त्यामुळं आपण पाहत राहा News Yatra. हे आहे आपलं चॅनल.